नमस्कार सर्वांना, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आता आजच्या व्हिडिओमध्ये बघा माझ्याकडं जुन्या साडीची लेस काढलेली आहेत मी. त्या दिवस तुम्ही बघितलं ना, साडी मी कट केली होती, त्याच साडीची लेस आहे. लेस खराब वगैरे काही झाली नाही आहेत, एकदम चांगली आहेत. त्याचा वापर आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत, त्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हे बघा सुंदर अशी पूर्ण साडीची लेस मी काढून घेतली आहे या ठिकाणी. या ठिकाणी बघा मी दोन कापडाचे असे पीस कट करून घेतले आहे. याच्या आतमध्ये तुम्हाला दाखवते इथं मी प्लास्टिक आपल्या असताना आटा बॅगचा वापर केलेला आहे. या ठिकाणी तुम्ही गोणीचा सुद्धा वापर करू शकता आणि कापड सुद्धा जाड जर असेल तर काही गरज नाही आहे. तर इथं बघा असे दोन पीस मी तयार करून घेतलेले आहे. तुम्हाला इथं माप पण दाखवते सर्वात अगोदर, माप व्यवस्थित बघा. दोन पीस आपण घेतलेले आहेत, सारख्याच साईजचे आपल्याला कट करायचे आहे. बघा याची उंची आहे ती चौदा इंच आहे, रुंदी आहे तुम्हाला दाखवते मी अकरा इंच आहे आपण घेतलेली. साईज थोडंसं कट करून टाकून आहे क्रॉसमध्ये. बघा अकरा इंच आहे आणि असे आहे चौदा इंच. चौदा आणि अकराचे असे आपण दोन पीस घ्यायचे आहे. आणि याला थोड्याशा बघा आपल्याला शिलाई मारून घ्यायचे आहेत. म्हणजे इथं बघा या पद्धतीने आपले असे पीस तयार होतील, एक खालच्या साईडने आणि एक आतच्या साईडने असे दोन पीस आपल्याला लागणार आहेत. थोड्याशा आडव्या उभ्या शिलाई मारून घ्या. इथं मी तीन तीन शिलाई मारून घेतलेल्या आहेत. आता याच्यावरती आपण काय करायचं आहे, एक एक पीस जॉईंट करायचं आहे लेसचा, तुम्हाला दाखवते ते पण.
आता या ठिकाणी बघा एक पीस आहे, तो प्लेन असा आहे, त्याला डिझाईन पण आहे छान कापडावरती, म्हणून त्याला मी लेस वगैरे नाही लावली. तुमचं जर प्लेन असेल तर तुम्ही लेस वगैरे लावू शकता दोन्ही पण पार्टला. बघा किती सुंदर दिसत आहे. तर बघा आता एकावरती एक अशी आपण स्विच ठेवून घ्यायची आहे आणि तिन्ही पण साईडला आपण डबल डबल शिलाई मारून घ्यायची. या ठिकाणी साईडला अर्धा अर्धा इंच कापड असं सोडून द्यायचं आपल्याला, व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची. तर त्या ठिकाणी बघा मी शिलाई मारून घेत आहे व्यवस्थित अशी. आणि थोडंसं आपल्या बघा थोडं एक्स्ट्राचं असतं ना ते कडेला व्यवस्थित कट करून घ्या सारखं. लेस वगैरे बघा निघलेले असते बाहेर ते आपल्या. या ठिकाणी बघा व्यवस्थित कट करून घेतले आणि डबल शिलाई पण मारून घेतली. आता या ठिकाणी आपण बॉक्स तयार करायचे आहे. इथं बघा मी दोन दोन इंचाचे बॉक्स तयार करत आहे.
बघा दोन्ही पण साईडला बॉक्स कट करून घेतले. तुम्ही दोन ते दीड इंच केले तरी चालेल, पण मी दोन दोन इंचाचे केले, दोन इंच लांब आणि दोन इंच रुंद. आता या पद्धतीने आपल्याला व्यवस्थित पकडायचं आहे बघा असं, आणि एक शिलाई मारून घ्यायची दोन्ही पण साईडला एक एक. दुसऱ्या साईडला पण तशीच आपल्याला सेम शिलाई मारून घ्यायची आहे. बघा खूप सोपी आहे आणि दिसायला पण छान दिसते. तुम्ही छोटी मोठी साईज तुमच्या आवडीनुसार कमी जास्त ठेवू शकता. आता तुम्हाला बॅग स्विच करून दाखवते मी. बघा किती कडक सारखी आहे ती, कारण त्याच्यात आपण आटा बॅग वगैरे टाकेला आहेत ना, त्याच्यामुळे त्याचा थिकनेस खूप जाड झालेला आहे आणि एकदम मजबूत अशी आणि दिसायला पण सुंदर अशी आपली पिशवी म्हणा बॅग म्हणा तयार झाली आहेत. तुम्ही या ठिकाणी म्हणजे चेन वगैरे सुद्धा लावू शकता वरच्या साईडला, जिथं आपण बद अटॅच केलेला आहे तिथं. व्यवस्थित कोणे वगैरे काढून घ्यायचे आणि खूप छान दिसते. चला तर मग तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ जर आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी. बघा किती सुंदर दिसत आहे आपली पिशवी. दोन्ही पण साईडने बघा आपण पकडू शकतो तिला, लेसच्या साईडने सुद्धा आणि पाठीमागच्या साईडने सुद्धा. बघा नक्की ट्राय करून बघा. कापड जर प्लेन असेल तर दोन्ही पण साईडला तुम्ही लावू शकता. या ठिकाणी तुम्हाला सांगते चेन लावायचं वगैरे मी, तर चेनसुद्धा लावू शकते. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद सगळ्यांना.